डोंबिवली रेल्वे स्थानक परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि प्रवाशांना भेडसावणाऱ्या विविध समस्या तसेच प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरील 15-16 वर्षापासून नसलेल्या छताच्या संदर्भात जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काही महिन्यांपूर्वी रेल्वे प्रशासनाला लेखी निवेदन देण्यात आले होते. रेल्वे प्रशासनाने समस्यांचे त्वरित निराकरण न केल्यास शिवसेना स्टाईल आंदोलन छेडण्याचा ठाम इशारा यावेळी देण्यात आला होता. या ऐतिहासिक क्षणी शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, उपशहर प्रमुख सूरज पवार, शहर संघटक संजय पाटील व उपशहर संघटक सुरेश परदेशी, शहर संघटिका प्रियांका विचारे, विभाग प्रमुख राजेंद्र सावंत, प्रवीण विरकुट, युवासेना विधानसभा अधिकारी आदित्य पाटील, स्वप्नाली शेंडगे, शाखा संघटिका रिचा कामठेकर, युवती सेना शहर अधिकारी शुभांगी घोरपडे, उपशाखा संघटिका तसेच नागरिकांच्या उपस्थितीत कामाच्या शुभारंभाची पूजा करून श्रीफळ वाहण्यात आले. नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत करत आनंद व्यक्त करत कल्याण जिल्हा प्रमुख दिपेश पुंडलिक म्हात्रे यांचे आभार मानले.
आज मराठी भाषा दिनानिमित्त आमचे डोंबिवली पश्चिमचे शहरप्रमुख प्रकाशजी तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आमचे सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी 5 नंबर प्लॅटफॉर्मला जी शेड उभारण्यात आली आहे त्याचं आज पूजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज केलेलं आहे. कारण ही शेडसाठी गेल्या 5 महिन्यापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने आज ही शेड उभारली आहे. ही शेड विशेषतः महिला डब्यांच्या जवळची शेड आहे. पावसाळ्यात उन्हामध्ये महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता आणि ही शेड उभारणीचं काम चालू करण्यासाठी आम्ही प्रशासनाला आवाहन केलं होतं आणि त्यांनी त्या आव्हानाची दखल घेऊन तातडीनं आज तिथे शेड उभारलेली आहे. आम्ही रेल्वे प्रशासनाचा देखील आभार मानतो आणि सर्व नागरिकांना याचा फायदा होईल असं मला वाटतं.
दीपेशजी, ज्या प्रकारे चाकरमानी महिला ज्या आहेत त्या डोंबिवलीतून जास्त जात असतात, मग गरोदर महिला वगैरे असतील, वृद्ध असतील, शौचालय जे आहेत त्याची कमतरता भासते स्टेशनवर आणि गर्दीच्या वेळेस जास्तीत जास्त खूप गर्दी होते, गाड्या कमी सोडल्या जातात, यावर काही वेगळं आपण करणार?
नाही, आता बघा, एक एक विषय आम्ही रेल्वेच्या संदर्भात घेतो आहे. स्टेशनवर होत असलेली गर्दी, महिलांना विशेषतः कुठलीही सुविधा उपलब्ध नाही. स्टेशनच्या बाहेर शौचालय आहेत, पण प्लॅटफॉर्मवरती जे शौचालय असायला पाहिजे महिलांसाठी, कारण जर एखादी वृद्ध महिला आहे आणि तिला शौचालयाचा वापर करायचा आहे तर ती काय 2 जिने चढून प्लॅटफॉर्मवरनं बाहेर येऊन शौचालयाचा वापर नाही करू शकत आहे. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर हे शौचालय सुधारा, नाहीतर शिवसेनेच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाच्या विरोधात एक तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये आम्ही छेडणार आहे.